नुकत्याच झालेल्या इंटरव्ह्यूमध्ये झपाटलेल्या 3 सिनेमाच्या प्रमोशनच्या वेळेस दिग्दर्शक महेश कोठारे यांनी वक्तव्य केले की AIच्या माध्यमातून मी लक्ष्मीकांत बेर्डे यांना रिक्रिएट करून नवीन स्क्रीनवरती आणणार आहे. असं जर झालं तर 90च्या दशकातील लोकांचं बालपण परत येईल ही आपण आशा बाळगू शकतो. परंतु याच्यावर टीका करत लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मुलगा अभिनय बेर्डे यांनी सांगितले की जरी लक्ष्मीकांत बेर्डेला तुम्ही स्क्रीनवरती वापस आणत असला तरी त्याचं टायमिंग तुम्हाला जमणार नाही. म्हणजे महेश कोठारे इतके महान दिग्दर्शक, ज्यांनी लक्ष्मीकांत बेर्डेबरोबर कित्येक वर्ष काम केली आणि आपल्याला अजरामर कलाकार दिला, जर अशा कलाकाराला लक्ष्मीकांत बेर्डेचं टायमिंग कळत नसेल असं अभिनय बेर्डेचं मत असेल तर ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? धन्यवाद.